नमस्कार, welcome back to my channel. भरपूर असे मेसेज आले होते की ताई ऑफरला साड्या टाक, ऑफरला साड्या टाक, ज्या दोन दोन तीन तीन पीसेस असतात. आता ऑफर ऑफर तर आता तुम्ही समजलं की ऑफर कशावर असतात, म्हणजे एक सेट असला आणि त्यातले दहा पीस बारा पीसमधले आठ नऊ पीसेस गेले, दोन दोन पीसेस जे असतात त्याला आम्ही ऑफर देतो आहोत. तर ही कलेक्शन जे आहे याच्या आधीसुद्धा टाकलेलं आहे आम्ही, पंधराशे सोळाशेच्या रेंजचं कलेक्शन आहे, पण आज तुम्हाला हे ऑफरला मिळणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपयाला. आणि दोन पीस जर तुम्ही पंधराशेच्या रेंजच्या साड्या आधीसुद्धा मी टाकलेल्या आहे, जर तुम्ही बुक केली तर तुम्हाला आठशे रुपयाला साडी मिळेल आणि शिपिंग चार्ज. आधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. अपडेट अपडेट्स येणार तुम्हाला, कोणत्या पॅटर्नच्या साड्या आता सुरू आहे, काय काय रेंज असते, काय काय व्हेरायटी सुरू असते आणि भरपूर असे ऑफर्स असतात आपल्या चॅनलवर, त्याच्यासुद्धा तुम्हाला. साडी बघता किती सुंदर आहे, प्लस इथे बघता तुम्ही सिरोस्कीचं वर्क दिलेलं आहे, पदरावर सुद्धा दिलेलं आहे आणि इतकी स्वस्त ही कुठेच मिळणार नाहीये तुम्हाला. पण जर एक साडी तुम्ही घेतली तर ही नऊशेला पडेल, दोन मात्र घेतले तर सोळाशे रुपयाला तुम्हाला पडणार आहेत साड्या. ब्लाऊज इथे बघता काय सुंदर सुरेख इथे पदर दिलेला आहे, पदरावर सुद्धा बघता तुम्ही पूर्ण भरीव इथे वर्क स्टोननी दिलेला आहे. हे बघा इथे पूर्ण सिरोस्की दिली आहे पदरावर, जी मधामधात पूर्ण इथे डिझाईन येणार, ह्या डिझाईनला पूर्ण सिरोस्कीने भरीव असं वर्कचं काम दिलेलं आहे. कलर सुद्धा खूप सुंदर आहे. प्लस ही साडी तर जरीची आहे, जरी काठाची, प्लस यामध्ये इथे स्लबची डिझाईन इथे दिलेली आहे. बघता ही प्रिंट जे केलेली आहे वेगळ्या डिझाईनने केलेली आहे, जरी आहे, बुट्टे आहेत, प्लस इथे डिझाईन केलेली आहे मधात जी ही दिसत आहे वेलाची. साडी खूप सुरेख असणार आहे. बघा इथे पूर्ण फुल साईज साडी असणार आहे आपली ही. लास्ट पर्यंत इथे सिरोस्की असणार आहे बॉर्डरला पूर्ण स्टोन. सिरोस्की नसेल समजत तुम्हाला तर हे जे स्टोनचं काम केलेलं असतं ते. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे. सिंगल साडी घ्याल तर नऊशेला पडेल, दोन पेअर घेतले तुम्ही तर आठशे रुपयाला सिंगल साडी पडेल तुम्हाला. ब्लाऊज आहे, ब्लाऊजला बॉर्डर आहे, इतका सुंदर आहे बघताय तुम्ही. इंग्लिश कलरचे टोन असणार आहे. पदर इथे बघता पूर्ण सिरोस्कीनी भरीव आहे. कलर चार्ट मागाल तर जे दाखवत आहे मी तेच मिळेल तुम्हाला. इथे खाली जर म्हणाल तर तुम्ही ही बॉर्डर येणार पूर्ण एवढी मोठी आणि वर बॉर्डर ही छोटी येणार. हा सुद्धा कलर एकदम फॅन्सी इंग्लिश कलर आहे आणि फिफ्टी पर्सेंट पेक्षा जास्ती ऑफर आहे या साड्यांना. खूप सुंदर कलर आहे हा इंग्लिश कलर मध्ये, ते किती सुरेख आणि कलर सुद्धा एकदम न्यू आहे. आणि कुठे मिळणार आहे तुम्हाला ही आठशे रुपयात साडी?
असे छान छान ऑफर आपल्या चॅनलला असतात, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करा तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की द्या व्हिडिओ बघताना. काय सुंदर सुरेख आहे. राधाकृष्णाची इथे डिझाईन दिलेली आहे. सॉरी, राधाकृष्ण नाही आहे, जे वरात असते आपली वरातीतलं जे इथे वरमाला घालतात तिथे इथे डिझाईन दिलेली आहे. बुट्टी आहे, राणी भरीव असणार आहे, मोरपंखी कलर आहे. ब्लाऊज इथे राणी कलरचे असणार आहे आपला. इथे रेड कलरची ही साडी घडी करून दे. रेड कलरची ही साडी बघता प्युअर रेड कलर आहे. डिझाईन इथे बघा पूर्ण डिझाईन दिलेली आहे. काठ खूप छान आहेत. इथे सुद्धा सिरोस्की दिलेली आहे पूर्ण साडीवर. लॅव्हेंडर कलर सुद्धा खूप येते, खूप कमी येतो आपल्या सिल्क साडीमध्ये. पदर बघा किती सुरेख आहे. प्लस इथे पूर्ण भरीव स्टोननी पदर दिलेला आहे. याचे खालचे काठ म्हणाल तर साडी पूर्ण अशी येणार खाली काठ. लॅव्हेंडर कलर असणार आहे आपला. पूर्ण साडी लास्ट पर्यंत बुट्ट्यांची भरीव येणार. काठ खूप छान अशी मोठे येणार. आणि ब्लाऊज इथे बघता बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे, प्लस इथे बॉर्डर दिलेली आहे. साडी जी येणार ही डार्क अबोली कलर येणार. पदर इथे गोल्डन दिलेला आहे. लहरियाची प्लस याच्यामध्ये डिझाईन दिलेली आहे. लहरिया डिझाईन प्लस इथे बॉर्डर दिली आहे खाली, त्यामुळे लुक खूप सुंदर येणार आहे साडीचा. अबोली कलर असणार आहे आपला हा. पदर पूर्ण गोल्डन असणार आहे याचा. आणि इथे जे डिझाईन दिली आहे पूर्ण स्टोननी भरीव डिझाईन दिलेली आहे. आणि लहरिया डिझाईन ही खूप कमी येतो आपल्याला या सिल्क साडीमध्ये. असणार आहे एक नथ पैठणी. नथ पैठणीचा कलर खूप सुंदर आहे. एक लास्ट पीस आहे हा, म्हणून ऑफर मध्ये टाकलेला आहे. ऑरेंज कलर असणार आहे नथ पैठणीमध्ये, प्लस इथे राणी कलरचा पदर, राणी कलरचा ब्लाऊज आणि नथ पैठणी डिझाईन हे खूप सुंदर आहे. पूर्ण जी डिझाईन आहे नथांची ती पूर्ण साडीभर दिलेली आहे. फक्त आठशे रुपयाला पडणार आहे ही नथ पैठणी तुम्हाला. राणी कलरचा पदर येणार आहे आणि राणी कलरचे हे बघा इथे पैठणी पदर येणार आहे पूर्ण राणी कलरचा आणि राणी कलरचा ब्लाऊज. आज विकी कमीत कमी चार साड्या विकल्या पाहिजे तर माझे दोनशे रुपये बनून जाईल. चार साड्या. पैठणी पदर आहे, खूप सुंदर असणार आहे, मऊसूत साडी असणार आहे आणि इतकी स्वस्त कुठेच नाही मिळणार आहे. प्लस ट्रेंडिंग कलेक्शन आहे हा नथ पैठणीचा. अबोली आणि रेड कलर असणार आहे, गोल्डन कलरचा पदर. एक पीस सर्वात आधी मी ओपन केलेला आहे, त्यामधला हा बेबी पिंक कलर आहे. बेबी पिंक कलर खूप सुंदर आहे हा सुद्धा आणि सर्व स्किन टोनला चालणारे कलर आहेत हे आपले. पूर्ण पदर इथे येणार भरीव. एक पीस ओपन केला आहे सर्वात आधी आपण, त्यातला हा सेकंड कलर आहे.
लाईट बेबी पिंक कलर आहे हा आणि त्यातलाच एक पुन्हा कलर आहे, लाईट आकाशी कलर असणार आहे हा. हा पीस सुद्धा मी तुम्हाला ओपन सर्वात आधी एक खोलला आपण, तो कलर वेगळा होता, हा आकाशी कलर असणार आहे. ते बॉर्डर बघता इतकी सुंदर आहे, बुट्टे आहे.